जेऊर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत पुजा पाटील यांच्या वतीने रक्षाबंधन कार्यक्रमाचे आयोजन. अक्कलकोट तालुक्यातील जेऊर येथील जिल्हा परिषद प्राथमिक कन्नड व मराठी केंद्र शाळेतील विद्यार्थ्यांसाठी 250 अक्कलकोट विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुक असलेल्या महिला उमेदवार पूजा राहुल पाटील यांच्या वतीने रक्षाबंधन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सहशिक्षक महादेव सोनार यांनी केले, तर आभार राहुल पाटील यांनी मानले. सदर कार्यक्रमासाठी राहुल पाटील यांच्यासह प्रशालेचे मुख्याध्यापक गंगाधर जमादार, सहशिक्षक संगमेश्वर कोंडे, नागप्पा अळगी, सहशिक्षिका उर्मिला शिवगुंडे, सुमित्रा वालीकर, पल्लवी मुरशेळे, चंद्रशेखर निमल, दीपक तुरे, शिवलीला स्वामी आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
घरी गेल्या पाहिजे. जमादार सरांनी, कोळी सरांनी, अर्जुन सरांनी व शिवगुणे मॅडम यांचं पण सहकार्य आम्हाला लाभलेलं आहे. कार्यक्रम करण्यासाठी त्यांनी वेळेत वेळ काढून, शाळेचा वेळ, वेळेमध्ये वेळ काढून आम्हाला वेळ दिला, आम्हाला कार्यक्रम आयोजित करायची संधी दिली, त्याबद्दल मी आमच्या टीमच्या वतीने त्यांचा मनपूर्वक अभिनंदन आभार मानतो, अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.